अगदी झटपट होणारी, फक्त 2 मिनिटात तयार होणारी या चटणीची रेसिपी तुम्हालाही पाहायची आहे का? अजिबात काळजी करू नका, खूप सोप्या पद्धतीने आणि झटपट रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. व्हिडिओला लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. चला रेसिपीला सुरुवात करूया.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा फूडी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर पहा, इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये आवडीनुसार मिरची घालायची, म्हणजे तिखट जास्त आवडत असेल तर जास्त घाला, कमी आवडत असेल तर कमी घाला. इथे मी 3 मिरच्या घातलेल्या आहेत आणि मी चटणी ही जरा झणझणीत करते. तुम्हाला हवं तर तुम्ही 2च घातल्यात तरी चालेल. त्यानंतरनं यामध्ये थोडं अद्रक घालायचे बारीक कट करून, त्याचबरोबर काही लसणाच्या पाकळ्यासुद्धा आपल्याला यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. सोबतच मूठभर कोथिंबीर घातली आणि चवीनुसार मीठ घातलं. चटणी वाटल्यानंतरनं खूप कमी होणार, त्यामुळे मीठ जरा बेतातच घाला. आता घालूया यामध्ये आपला एक सिक्रेट पदार्थ, तो म्हणजे हा पावाचा तुकडा. ब्रेड किंवा पाव असेल तर थोडासा तो सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे, त्यामुळे बाइंडिंग खूप छान येतं. जर तुमच्याकडे ब्रेड किंवा पाव नसेल तर तुम्ही फुटाण्याची डाळसुद्धा घालू शकता. पहा, थोडं थोडं करून पाणी घालून आपल्याला ही चटणी छान अशी स्मूथ अगदी बारीक वाटून घ्यायची आहे. तर इथे आपली ही चटणी वाटून तयार झालेली आहे. आता आपण ही एका बाऊलमध्ये काढून घेऊया. छोट्याशा वाटीमध्ये बघा, इथे मी ही चटणी काढून घेते आहे. की नाही अगदी झटपट रेसिपी. तुम्हाला ही चटणीची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. ही चटणी तुम्ही वडापावसोबत किंवा समोसा, कचोरी, चाट अगदी कशासोबतही खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच छान छान रेसिपीजसाठी सबस्क्राईब केल्यानंतर सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.